City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघात उद्योजक भीमराव क्षीरसागर यांची जोरदार चर्चा. गोरगरीबचे कैवारी म्हणून ओळखले असणारे एक भावी आमदार व उद्योजक भीमराव क्षीरसागर यांच्या देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघात जोरदार चर्चा चालू आहे. भारतीय जनता पार्टीने देगलूर बिलोली विधानसभा बौद्ध समाजाला आरक्षणचे महत्त्व देऊन एक वेळेस बौद्ध समाजाला संधी मिळवून द्यावी असे जनतेतून मागणी सुरू झाली आहे की भीमराव क्षीरसागर साहेब यांनी प्रत्येक कार्यकर्त्याच्या भेटीगाठी चालू केल्या आहेत. सध्याला तरी भारतीय जनता पार्टीने भीमराव क्षीरसागर साहेब यांना उमेदवारी जाहीर करावी अशी मागणी जोरदार देगलूर बिलोली विधानसभेतून होत आहे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोनशेटवाड, नांदेड.
समाजात राहणारा प्रत्येक व्यक्ती हा त्याच्या काही इच्छा, आकांक्षा आणि अपेक्षांवर जगत असतो. याच सर्वसामान्य माणसाच्या इच्छा आकांक्षांना जर एखाद्या भक्कम पाठिंब्याची साथ मिळाली तर त्यांना आपली स्वप्न सत्यात उतरवायला काही क्षणही पुरेसे असतात. आणि हाच भक्कम आधार आज भीमरावांच्या रूपानं देगलूर बिलोली वासियांच्या पाठीशी अतिशय खंबीरपणे उभा आहे. सर्वसामान्य जनतेसाठी, त्यांच्या विकासासाठी सदैव अहोरात्र झटणारा हा माणूस. आपल्या मतदारसंघाचा विकास हा एखाद्या कंपनीप्रमाणे किंवा एखाद्या मोठ्या उद्योगाप्रमाणे व्हावा हे भीमरावांचं स्वप्न. कुणालाही दिवा स्वप्न न दाखवता देगलूर बिलोलीची सद्य परिस्थिती डोळ्यासमोर ठेवून गावचा साचेबद्ध पद्धतीनं विकास व्हावा यासाठी सतत अहोरात्र झटणारे हे आपल्या सर्वांचे लाडके भीमराव क्षीरसागरच. गेल्या कित्येक वर्षांपासून देगलूर बिलोली या गावाची नाळ ही शेतीशी जोडली गेली आणि ती आज तगायत अतूट आहे. बिलोलीकरांचं शेतीशी, आपल्या मातीशी जोडलेलं हे नातं दिवसेंदिवस फुलत जावं यासाठी भीमराव क्षीरसागर कसोशीनं झटत आहे. यासाठीच या शेतीवर आधारित अन्न प्रक्रिया उद्योग, जलसंधारण योजना, स्मॉल स्केल इंडस्ट्रियल प्रोजेक्ट्स, त्याचबरोबर सौर ऊर्जा system, biogas, waste material management, कुक्कुटपालन, गांडूळ खत यांसारखे शेतीवर आधारित प्रकल्प राबवण्याचा मानस भीमरावांनी आखलाय. हाच उद्देश मनाशी बाळगून भीमराव प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत.
या भीमरावांच्या कार्यानं प्रत्येक कुटुंब, प्रत्येक गाव आणि पर्यायानं सर्व समाज हा समृद्ध होताना दिसेल. मग लोक हो, विचार कसला करताय? चला, भीमरावांचं व्हिजन देगलूर.